सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज 8 ऑगस्ट 2025 शुक्रवार. आजपासून संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा एकदा दुपारनंतर आणि रात्री दरम्यान मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज येत्या काही तासात सुरू झालेला पाहायला मिळेल. काही भागांमध्ये पावसाने हजेरी देखील लावलेली आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस आजच्या दरम्यान महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, दुपारपर्यंत राज्यातील वातावरण आज सामान्य असेल, मात्र सायंकाळी आणि रात्री दरम्यान राज्यातील वातावरणात बदल होऊन महाराष्ट्रातील 20 जिल्ह्यांमध्ये मोठा पाऊस सुरू होणार आहे. यामध्ये आपण पाहू शकता संपूर्ण मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर या परिसरात मोठा पाऊस आज होणार आहे. तसेच कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज उद्या 8-9 ऑगस्ट रोजी मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरात आजपासून मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात रात्री दरम्यान मोठा पाऊस वादळी वाऱ्यासोबतच पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला येत्या काही तासात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, राज्यातील पावसाची उघडीप आता संपणार आहे, लवकरच पावसाला सुरुवात होणार आहे आणि या ऑगस्ट महिन्यामध्ये दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात भरपूर पाऊस होणार आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस आहे, त्यामुळे काळजी करण्याचं काहीही कारण नाही. मागील 24 तासांमध्ये महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. आज देखील वातावरण बदलले आणि येत्या काही तासात बहुतांश भागांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे.
तर मित्रांनो, विदर्भात पहिलेस्ता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या परिसरामध्ये आपल्याला सायंकाळी आणि रात्री दरम्यान मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस विदर्भातील बहुतांश भागांमध्ये आज झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या आहे 9 ऑगस्ट, 9 तारखेला देखील आपल्याला महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस पाहायला मिळत आहे. 10 तारखेला, 11 तारखेला देखील राज्यात मध्यम ते जोरदार पाऊस असेल. एकंदरीतच पाहायचं झालं तर आता दररोज राज्यात पाऊस होणार आहे. भाग बदलत पाऊस होईल, कुठेही कोणताही भाग पावसावाचून वंचित राहणार नाही. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.